नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? छानच असाल. तर मुलांनो पहा, कुठलीही भाषा शिकायची म्हटलं की तिच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे असते ते म्हणजे व्याकरण. या व्याकरणामध्ये आज आपण पाहणार आहोत शब्दांच्या जाती. मग या शब्दांच्या जातीमध्ये पहिली जात आहे ती म्हणजे नाम. तर चला तर मग एक क्षणाचाही विलंब न करता आपण आता पाहूया की नाम म्हणजे काय. कोणत्याही दृश्य अदृश्य सजीव निर्जीव वस्तूच्या नावाला नाम असे म्हणतात. ही त्याची व्याख्या झाली. ही व्याख्या तुम्ही सर्वांनी पाठ करायची. कोणत्याही दृश्य अदृश्य सजीव निर्जीव वस्तूच्या नामा नावाला नाम असे म्हणतात. दृश्य अदृश्य म्हणजे दिसणारी न दिसणारी, सजीव निर्जीव. सजीव निर्जीव तर तुम्हाला माहितीच आहे. सजीव निर्जीव या प्रत्येक वस्तूच्या नावाला आपण नाम असे म्हणतो. उदाहरणार्थ पाहूया, मोगरा, राम, गहू, मुलगा, बैल, आंबा, सृष्टी, कृष्णा असे अनेक प्रकारची जी नावे आहेत त्या सर्वांना आपण नाम म्हणतो. तर पहा बरं, तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसतंय, पुढील नामे वाचा व लक्षात ठेवा. तर काय आहे? देशांची नावे. आपल्याला देशांची नावे माहिती आहेत, भरपूर सारे देश आहेत. भारत, श्रीलंका, चीन, अमेरिका, इटली इत्यादी. तर पुढे पहा धान्यांची नावे, गहू, बाजरी, ज्वारी, नाचणी, मका इत्यादी. मग काय आहे? ग्रह, नक्षत्र व ताऱ्यांची नावे, सूर्य, चंद्र, पृथ्वी आणि मंगळ. वन्य पशूंची नावे, वाघ, हरिण, सिंह, कोल्हा आणि यासारखे अनेक जंगली प्राण्यांची नावे पण आपण सांगू शकतो. झाडांची नावे, आंबा, चिंच, साग, पेरू, कडुनिंब, वड, पिंपळ असे खूप सारे वृक्ष आहेत आणि या वृक्षांच्या सर्वांच्या नावाला आपण नाम म्हणतो. पुढे आहेत नद्यांची नावे. नद्याही तुम्हाला भरपूर माहिती आहेत. गंगा, यमुना, गोदावरी, वैनगंगा, पैनगंगा, भीमा अशा अनेक प्रकारच्या नद्या आहेत. पहा, जिल्ह्यांची नावे. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्येही किती जिल्हे आहेत तुम्हाला माहिती आहेत. त्या प्रत्येक जिल्ह्याच्या नावाला नाम असे म्हणतात. पुणे, नागपूर, गडचिरोली, चंद्रपूर इत्यादी. तर मुलांना पहा, आता मी तुम्हाला काही दिसणारी जी वस्तू आहेत त्या प्रत्येकीचं, काही न दिसणाऱ्या आहेत, काही दिसणाऱ्या, त्या प्रत्येकीचं नाव सांगितलंय तुम्हाला, त्यालाच आपण नाम असे म्हणतात. पुढे पाहूया आपण नमुना प्रश्न सोडवूया, तुमच्या लक्षात येते की नाही ते पाहूया. प्रश्न पहिला, पुढील वाक्यातील नाम ओळखून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पहिलं वाक्य दिलंय, राम दररोज अभ्यास करतो. मग यामधील तुम्हाला नाम ओळखायचंय, तर पर्याय त्यात दिले आहेत दररोज, राम, करतो, अभ्यास. मग मुलांना मला सांगा, इथे गोंधळून जाण्याचे अजिबात काही कारण नाही. नाम म्हणजे काय, तर कुठल्याही दृश्य अदृश्य सजीव निर्जीव वस्तूच्या नावाला नाम असे म्हणतात.
मग आता नाव इथं कोणाचं आहे? मुलाचं नाव आहे राम, म्हणून आपलं उत्तर झालं राम, पर्याय क्रमांक दोन. दोन नंबरचा प्रश्न पहा. झाड खूप उंच आहे. पर्याय आहेत खूप उंच झाड आहे. मग यातलं नाम कसं ओळखायचं? तर वरील पर्यायामध्ये झाड हे नाव आहे. वृक्ष आपण अगोदर पाहिले की नाही, शिकताना आपण पाहिलं होतं की वृक्षांची नावे इथे सांगितली होती. वृक्ष म्हणजे झाड, झाड हा वृक्षाचा समानार्थी शब्द आहे. तर मग झाड हे नाव आहे म्हणून तीन नंबरचा पर्याय क्रमांक आपला बरोबर आहे. अशा पद्धतीने पहा मुलांना, आपण आज नाम म्हणजे काय याची व्याख्या पण पाहिली, नामां नामे कोणकोणती येतात ते पण पाहिली आणि त्यावर आधारित आपण दोन नमुना प्रश्न सुद्धा सोडवले. मला नक्की खात्री आहे की तुम्हाला हे लेक्चर समजलेही असेल आणि आवडलेही असेल. लेक्चर संपल्यानंतर मात्र सराव करायला विसरू नका बरं. बाकी राहिलेला भाग आपण पाहूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.